तर hi guys, good morning. Chinmay Dhatkar YouTube channel तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज चाललो आहे कुठे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, थंबनेल बघून तुम्ही आज समजलं असेल कुठे आता. तेव्हा आता जात आहो तिकडे आहो, काय काय करता तुम्हाला दाखवता. चॅनलला कोण नवीन असेल तर तरी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर गाय आत्ता चाललो आहे, हर्षखंड निघालो आता. आणि हे बघा इकडे पगारात जाऊन बसले, पण टोपा बिपा घेऊन गेले सगळे. हे बघा हर्ष विचारते वल्ला, जसा काय वल्ला काय हो वल्लवणार आहे. तर गाय आत्ता बघा वलवायला बसतोय. हे बघा आमचा गाव इकडे, इकडनं आता निघालो या बंदरात ना, इकडनं या देवळ आमचा भेवजी बाबाचा. आणि आता जातो तिकडे जरा, आमच्या इकडे पाणी येते गदूल, म्हणून निवल पाणी घ्यायला चालला. हे बघा इकडे मंदारदा आहे, सितेशदा, आपला हर्ष सगळ्या ब्लॉगमध्ये आहे. इकडे आतिशदा हाय तरी करा आमच्या ब्लॉगला. आणि इकडे आमचं चेतन मामा. तर काय आता जरा मी पण जरा वलवता. हे बघा सगळे वलवतात, हे बघा सगळे एकूण एक. म्हणून मग चला मग नंतर भेटता तुम्हाला तिकडे गेल्यावर. तिकडे जाऊन काय काय करतो आता तुम्हाला दाखवतो. हाय गाय, आत्ता बघा इकडे पाण्याला पगार लावलेला आहे. आणि आता आतिशदा आणि सितेशदा जातात पाणी आणि खास.
नाही, मी एकच मारणार.
तर आता काय पाऊस पडते जरा जरा बारीक बारीक. बघा इकडे पाणी आल्यावर तुम्हाला दिसेल.
हे प्लास्टिकची पिशवी घेऊन ठेव रे दोन तीन.
आणि ह्याच्यामुळे आता व्लॉग बंद करताय, कारण जरा तिकडे जाताना मध्ये पाऊस थांबलो ना की काढीन, नाही तर काढणार नाही, कारण मोबाईलला माझ्या सेफ्टी नाही. तर गाय आता बघा इकडे आमच्याकडचा कारूल आहे इकडे, इकडे उंबरघर, इकडे आमचं गाव, तिकडे डोंगराच्या ह्या बाजूला. आणि आत्ता जरा घाम बिम जाम आलो आहे, गरमो जाम ते, कारण वारच नाही. आणि अयो बघा आमचं पगारच नाही चालत. हाव तर ते जाऊ आमचे आतिशदा एकवीरा, जय एकवीरा. चला मग आता पाऊस बीस जरा थांबलाय, आता जातो तिकडे वरती. आणि कुठे जायचा प्लॅन आहे तो अजून माहिती नाही. उन्हावऱ्यात गरम पाणी बघ्या पण म्हणतात, आणि त्याच्या वरती गेला होता वरती पण. चला मग भेटतो तिकडे गेल्यावर. गाय आत्ता जरा भूक लागली म्हणून हे बघा हर्ष चिकन काढते चिकन. हे बघा कसला एकदम भारी झाला आहे. हे बघा, हे बघा इकडे पकटी आहे ही इथे तर भोपनची, आणि ही खालची पंधेरी. इकडे ही घरं दिसतात ना, ही ही खालची पंधेरी. आणि कारूल तिकडे गेला पाठी. मगाशी त्या डोंगरात आलो होता, आता ह्या डोंगरात ना हे स्मशान पण आहे.
आणि तो बघा तिकडे समोर एक पगार दिसतोय तो बघा.
हे आमच्या खाडीतील लोक आहेत, धंदे करतात.
तर काय हे बघा, हे सगळे भांडतात आहेत. उन्हवरत उन्हवरत जायचा, तर एक म्हणते उन्हवरत नाही वरती जायचं अजून. आणि या बघा इकडे टेक्नॉलॉजी आहे, ही बघा शीड लावले, शीड शेवट साडी लावलेली आहे.
साडीचे दोघे पुढे आहेत.
हे बघा इकडे दोघा जण आहेत पुढे.
थोडं आम्हाला पण वाटून जाऊ शकतो.
हा. आणि इकडे आम्ही चौघा जण आहोत पाठी इकडे. तर आता उन्हवऱ्यात पण म्हणतात, ही बघा उन्हवऱ्याच्या इथं ही बघा ही नदी जाते ना, ही ही खाडी आहे आतमध्ये उन्हवरीची.
जायचंय ना
आणि ही पांगारी, ही बघा ही पकटी दिसते ना, ही मशीद, ही पांगारी.
सेम माझा मत काय
तर बघतो आता हे बघा ही उन्हवरीची पकटी आहे, ही इथे आम्ही लहानपणी आलो होतो.
जवळजवळ 30 ते 40 किलोमीटर आम्ही बाहेर आलेलो आहोत, म्हणजे आतमध्ये आलो.
30-40 किलोमीटर बाहेर इकडे, म्हणजे आमच्या खाडीच्या वरती आलो आहो.
40 काय जास्ती,
आणि ह्या बघा इकडे आता
40 का जास्ती काय, 40 40
70 70.
चपाती आणि चिकन आम्ही आता खाल्ला आहो. म्हणजे चपाती पण होते आणि इकडे भाताचा टोप आहे.
तर ना जास्त होत.
काय तुला वाकण मग काय
तर आता बघता तिकडे अजून वर जाता, म्हणजे येईल जोपर्यंत आहे ना भरती जोपर्यंत पाण्याला आहे तोपर्यंत तिकडे वरती जाणार आहोत. नंतर ओटी येईल तेव्हा मग घरी जाणार.
हेड किती आहे? दापोली 28 ना 28.
आज रात्र होणार एवढं नक्की आहे, पण आजचा व्लॉग एक नंबर होणार आहे, तर कंटिन्यू बघत राहा. तर हाय गायज, आता बघा आम्ही वलवत नाही आहो, कारण हे बघा इकडे डिपको भेटला आहे, इथे दाभोळचे काका आहेत कोणतरी, आणि त्यांनी आम्हाला हे बघा हा टोक दिसतोय ना, टोक तिकडनं घेतली
ते नाव आहे साईटावर मदत केली तिथपासून.
साधारण 2 किलोमीटर मदत केली त्यांनी.
आणि ते इकडे ह्या इकडे सोडणार आहेत जवळ जाऊन.
साधारण 2 किलोमीटर आम्ही पास केलेला अंतर.
तर 2 किलोमीटर तिकडनं इकडे आलो आहो, म्हणजे आमचा वलवणं किती कमी झाला बघा.
हा समुद्राचा किलोमीटर आहे,
आणि ही बघा ही उन्हवरीची पट्टी, इकडनं आत गेलात ना तर इकडे गरम पाणी आहे, गरम पाणी.
हा समुद्राचा किलोमीटर आहे.
काय पट्टी जमवत तुटी
तर आता पाऊस पण पडतोय, तरी पण बोललो तुम्हाला जरा दाखवतो म्हणून. चला मग भेटतो जरा वरती पगार सोडताना.
आणि आमच्या वरती हे गाव आहे सगळे वगैरे काय
पण भरपूर झाला.
तर गाय जाता बघा तिकडनं आम्ही आलो आहो आणि इकडनं या हा लाल बोवा आहे ना, हे बघा इकडे ते एवढ्याला जाऊन आम्ही परत आलो.
असा
तिकडे जायचा होता त्या जेटीजवळ, त्या कोपऱ्याजवळ, पण तो भरपूर लांब आहे.
पगार आहेत.
आणि हा काकांचा डिपको ह्या बघा आम्हाला सोडला ना तो. आणि आता चाललो इकडे उन्हवरेच्या नदीत. तो किती पण टाईम लागून दे, पगार लागला ना की उठून घेऊन येऊ असं बोलतात. हे बघा पगार असे बांधलेले आहेत दोन एक साथ, काय टेन्शन नाही एवढा.
हे सगळे माऊली वाले आहेत.
टाइम भेटला की तुम्हाला गरम पाणी दाखवतो.
आणि जर का वरती गेलो एकदम गरम पाण्याजवळ तर गरम पाणी दाखवीन, नाही तर प्लॅनिंग आहे तिकडे एकदा पगार लागला की खेळायला. तर गाय आत्ता बघा तिकडनं आम्ही आत आलो आणि इकडनं पण दोन फाटे फुटले होते, दोन फाटे.
लय येताना
हे बघा इकडे काय पाटी आणि इकडनं आम्ही आलो ह्या साईडने आणि आता इकडे चाललो.
एक अमेझॉन जंगल म्हणून असं ओळखलं जातं इथे.
ॲमेझॉन जंगलसारखा वाटला सगळ्यांना, पण आमच्याकडे ॲनाकोंडा नाही आहे एक, म्हणजे आहे की नाही माहिती नाही, कारण आम्ही इकडे पहिल्यांदा आलो आहो, पण एवढा नसेल कारण ॲमेझॉन जंगल भरपूर आतमध्ये आहे. कुठे आहेत, किती आहेत?
मोठ्यान बोल हर्ष, आवाज नाही आलो. हा <laughs> भरणीत, हे बघा भरणीत अॅनाकोंडा.
भरणीतच भरणीत.
मोबाईलात मोबाईल भरणीत, पाऊस आहेत पाऊस तेव्हा.
आणि वातावरण बघा तुम्हाला, ह्याची काय मत आहे तुमचं?
आणि वातावरण ना, वातावरण एकदम अशी कालोख पडली आणि आत्ता वाजलेत 3:45, पण असं वाटते ना जसे काय 7 वाजलेत.
आणि पक्षी पण शांत बसलेले आहेत.
हे बघा बालडोगा पण एकदम शांत, एकदम काय किरकिर नाही काय नाही म्हणून बसले.
इमानदारीमध्ये एकदम.
आता आम्ही आलो म्हणून उडून गेले ते बघा.
भाई असे जामून पाणी आहे बघ.
सीतेला म्हणते इथे ऊन जाम आहे बाहेरच्या पेक्षा. आहे बघा वल्लाच टेकत नाही.
इथे मोठी बोट येऊ शकते.
ते पाणी उठायचे चान्सेस नाही ते.
आणि इकडे ना मोठी बोट पण यायची पहिल्यांदा, फिशिंगवाले असतात ना ते, पण ते आता नाही इकडे, म्हणजे आमच्याकडे बोटीच कमी झाले म्हणून आता नाही.
फिशिंग वाली.
पण इकडे आता उन्नवरे, चला उन्नवरे
पलाव ना.
हवा चार झाले काय?
काय यार तुम्ही
का आता बघा तो फरारी वगैरे पाठी गेला तिकडे.
गाव म्हणून
आणि इकडे पुलावर आला, पुलावर.
अरे पगार फिरको काय
आणि इकडं आम्ही पगार तिकडे त्या पट्टीजवळ बांधून आम्ही जाणार आहोत.
बरोबर आहे. तुम्हाला टर्न मारायला पाहिजे.
तेव्हा गाडी पण जाते गाडी.
तू हलो नको.
हे काय आत गेला आम्हाला बोलू नको.
अरे नुसत्याच भांडतात वलवण्यावरशी. आला पण इथं पोचलाव ते अजून काय पाहिजे
ब्रिज नंबर 1.
ते बघा. हा
काम केला
गाय, अशी आमची सगळी मजा असते मस्त. आता जाऊन तिकडे जेवणार वगैरे आणि मग खेळणार आहोत जरा बॅट बॉल.
ना. मी काय
गाय ही बघा इकडनं ही वाफ येते ना, ही
हे आधी बांधून ठेवूया मंदार.
कुत्रे बित्रे ह्या केल्या.
गरम पाणी आहे, गरम पाणी आहे बघा इकडे वाफ येते बघा.
मंदार बघू ना मी जाऊ बघ वाहते हो दोन
आता तिकडे जाता जरा बघूया, इकडे टोपा वगैरे जरा उतरता आणि मग तुम्हाला भेटता.
नारे.
गाय जाता उतरलो इकडे सुक्यावरती एकदम पगारात ना. आता 3 तास प्रवास करून 1 वाजता निघाला होता घरात ना आणि आता वाजले 4.
पहिला सगळे
हे बघा इकडे पगार, पगार बघा कसा डुलांडला नाही पाहिजे, उलटा बिलटा फिरला नाही पाहिजे म्हणून. तर जेवण वगैरे नंतर करणार आहोत. आणि हे बघा गरम पाण्याचा तलाव इकडे आहे.
ते आता दाखवतो तुम्हाला.
हे बघा इकडे पण हे बघा गरम पाण्याची वाफ मारते बघा इकडे. हे बघा इकडून पाणी येतं ना गरम, हे बघा, हे बघा कशी वाफ मारते गरम पाणी. आणि इकडे पण बाहेर, इकडनं बाहेर येतो हे बघा. आणि इकडे पण थोडा थोडा गरम पाणी आहे इकडे. आम्ही जिथे पगार बांधलाय ना तिथे पण गरम पाणी आहे. तर आता जातो तिकडे. हे बघा सगळी गँग उतारली आता आहे. मंदार आपला पाक बनते पगाराची. आणि हे बघा मोबाईलला भरणी पण घेतली आहे मोबाईलला. तर गायज पाऊस असून पण मोबाईल काढलाय. हे बघा उन्हवरे गरम पाण्याचे कूड. हे बघा हर्ष वगैरे चालले तिकडे गेले पण ते बघा पाणी टेस्ट करायला. गरम पाणी कुठनं येतोय कसा येतोय. हे इकडे पण एक तलाव आहे आणि तिकडे गरम पाण्यात पोहतात.
तर आता जातो तिकडे गरम पाणी प्यायला, प्यायला नाही पोहायला. हे बघा वाफ पण येते ना, एकदम गरम गरम येते. आणि हे बघा गँग सगळी, हे बघा इकडे नमस्कार करतात. तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा चप्पल काढून सगळे चाललेत. हे बघा नमस्कार करतात.
आम्ही काय नारळ वगैरे काय नाही आणलेलं सध्या.
<laughs> नारळ वगैरे काय आणलेलं नाही, म्हणजे काय त्यांना फूल वाहतात, अगरबत्ती वगैरे लावतात, ते तेवढं केलेलं नाही.
चिन्मय आवडतं पण दाखव.
हर्ष पण इकडे आहे बघा, पाणी गरम बघतोय. हर्ष किती गरम आहे?
ए चिन्मय, ए चिनू, आवड दाखव.
हर्ष किती गरम आहे
जाम खराब आहे.
मोबाईल पाठव चिनू.
पाणी? हे बघा पाण्याला खालून उकडा येतोय, उकडा, एवढा गरम आहे. इकडे नारळ वगैरे दिलेले आहेत. आणि हे बघा वाफ, बघा वाफ. एवढा पाऊस पडतोय वरून पाऊस, तरी पण <laughs> सीतेचा हात भाजला बघा. आणि इकडनं बाहेरून पर्यटक येतात खास इथे गरम पाण्यात पोहायला किंवा बघायला. आता आम्ही जरा फोटो वगैरे काढतो, ग्रुप फोटो, आणि मग जातो. तर आत्ता चाललोय. आपला मंदारदा म्हणतो की आतमध्ये अजून उकळतं पाणी आहे आणि तिकडे आहे ना जर अंडा टाकला तर अंडा पण शिजतो, एवढं गरम पाणी आहे. तर कुठून आहे तो बघूया. गाय सपोर्ट करा गाय. वरनं पाऊस पडतोय आणि मी मोबाईल घेऊन त्या पावसात व्हिडिओ काढतोय. गरम पाण्याची वाफ बघा, वाफ. हे एकदम प्रसिद्ध हे आहे ठिकाण आहे. तर काय इकडे नाही तो चुकून आम्ही इकडे आलो, कारण आम्हाला एक म्हणजे माहिती नाही, पण पाणी आहे ना थोडा म्हणजे आंघोळी घेण्या इतका जरी हे आहे,
वेगळा होता होय.
आंघोळी करण्या एवढा जरा सोसेल आपल्या अंगाला तेवढा म्हणजे चटके लागत नाही ना, एवढा पाणी आहे. पण ह्या पाण्याला आहे ना इकडे हे बघा, इकडे जाम चटके लागतात. मी थोडा हात टाकून बघतो इकडे. हो वाव, तर जाम आहे. मेन म्हणजे गरम पाणी जिथून येतो तो ठिकाण तिकडे. तेव्हा इकडे आम्ही मगाशी नमस्कार केला ना, तिकडूनच मेन म्हणजे इकडूनच गरम पाणी येतो. आणि इकडून हा झरा टाकलेला आहे ना, तो या तलावामध्ये येतो, खास आंघोळी करण्यासाठी इकडे आहे. पोहायला जायचं आहे आम्हाला पण, बघूया आंघोळी घ्यायची आहे. एवढ्या पावसात व्लॉग करतोय गाईज, प्लीज सपोर्ट करा. हा आणि इकडे आहे ना सगळा वाफेचा म्हणजे धुक्का जास्त असतो. हे बघा, हे दाखवतो मी तुम्हाला. हे बघा इकडून पण वाफा निघतात, कारण इकडे पण हे बघा पाणी वाहतोय ना, तो पण गरमच आहे. आणि हे बघा एवढा सगळा धुका आहे, कारण इकडे गरम पाणी आहे त्याची वाफ होते आणि पुन्हा पाऊस पडतो त्याच्यामुळे जास्त हे आहे. तर बघतो आता पोहायला गेल्यावर तुम्हाला पुन्हा भेटतो. इकडे बघा सिद्धेश दा, मंदार, हर्ष आणि आपला आतिश दा गेलेत पोहायला. ए उडी मार हर्ष, उडी मार. <laughs> ए ए ए, ए नको, काय नको, आपल्याला एवढा गरम नाही होत. तर बघूया आता, मी पण जातोय थोडं तिकडेच, तिकडे जातो आणि तुम्हाला सांगतो. तर गायज आम्हाला कोणीतरी सांगितलं होता की जांबा दगड तिकडे झऱ्यामध्ये ठेवायचा असतो. हा दाखव दगड दाखव. मामा आणि मी आता दगड घेऊन आलो आणि इकडे ठेवतो कुठेतरी, बघूया. आणि मी पण जातोय तिकडेच आहे. मग कुठे ठेवतोस तो मला दाखव.
ते ठेवते बुटा काढ.
<laughs> हा बघा इथून झरा आला ना, इथं ठेवतात. आणि सिद्धेशदा परत एकदा उडी मार. <laughs> ते पाणी खूप गरम आहे, उडी नाही टाकू शकत. मी पण आता इथे जातो आती साईडला. गरम आहे. तर काय आता जरा फोटो बिटो काढले, त्या एका बारक्या पोराला थांबवला. आणि या आतिशदान आणि या चेतन मामान या आणि त्यांच्याबरोबर या मंदारदा. अरे हे आहेत ना, हे माणसं आहेत ना जरा येडी आहेत.
हे चप्पल गाडी म्हणतात.
ए चप्पल चप्पल काढा, चप्पल काढा. ए <laughs> पडलो होतो.
चप्पल नवीन आहे रे.
अरे सरतात
तर तिकडे आहेत ना ते लोक व्हिडिओ काढत होती आणि त्या येडेने लोक पाण्याची वाट लावला नाही.
टाकलोय, टाकलोय तो इकडचा पाणी कमी.
जेवायला बसला.
चायनीज भेल खातच वाटते कोणतरी.
हे बघा पुलाखाली आहे ना आवाज जरा घुमतोय. पगार बघा तिकडे आहेत. आणि पावसातनं पण काय व्हिडिओ काढतोय.
बरा वाटतोय
मोबाईलची जरा काय ते ठेवा आमचा.
मला पण, बरा वाटतोय.
हे बघा हे हावरी लोक बघा, हावरी. हे बघा जे आपण बसली हे शित्तेच आमचो पहिलो. मग बघा आम्ही भात वगैरे सगळं आणला इकडे. तिकडे चिकन आहे, इकडे भात आहे आणि तिकडे पाण्याची बरणी आहे आणि इकडे
अरे पल्ली नाही घेतलं ते नाही.
हे काजू काप दे, कातला दे, कातला कुठे?
कांदा वगैरे सगळं आहे, कातला वगैरे सगळं पिशवीत आहे.
कातला पिशवीत आहे. काय कातला
आणि आता बघता हो तिकडे खेळले जाणार आहो.
आणि सांगा.
तर बघता आता हे बघा
खाली ये यहाँ पे.
कातला आणला,
हे नाही ना, हे ना मामान आमच्या ह्या घाणीच्या पाणी तिकडे उडी मारला नव्हती. गरम पाणीच आहे पण इकडे घाण पाणी आहे, तरी पण तिकडे उडी टाकला.
कातला आमचा पगार ना.
आणि परत त्या गरम पाण्यात उडी मारायला गेलो होतो. गाज आता बघा सुरुवात केली चिकनची.
जायचं किती बोलतो दारू घ्यायच लागेल, मराल हा मराल मराल.
तिकडे बघा ताट आहे आणि चिकन आहे ना, चिकन एक नंबर झाला आहे बघा.
मी बनवला तर आपण सांग. मंदर पालचे घर.
खूप कोण माहिती आहे काय, मी आणि इकडे मंदादा आहे, हेनी हे आतीदा आणि तो एक.
पत्रवले का?
पगार बांधायचं काम केला आणि हर्ष गेला होता जरा डॉक्टरकडे, पण तो आल्यावर आम्ही निघालो म्हणून उशीर झाला थोडा. कांदा कापायला काहीच नाही म्हणून बघा हाताने तोडला डायरेक्ट. तर हाय गायज, आता जेवण वगैरे मी झालोय. इकडे मंदारदा पण जेवलाय.
आता दाबू कर एक.
हे दोघं जण जेवलेत आणि हर्ष प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला दिसला असेल एकदम लास्ट उठणारा. आणि तिकडे चेतन मामा.
तू पाणी पीस नाही का, उचकी लागते ती.
उचकी लागली, उचकी जाम. पण आहे ना, पाणी पिऊन पण जात नाही. आणि पोट आहे ना, हे बघा, जाम झालं जाम पोट. तर बघतो आता तिकडे नाही तर इकडे जातोय खेळायला. इकडे तिकडे जातो आता. मंदार आणि मी दोघा जणच खेळणार आहोत. व्हिडिओ काढायला कोण आला तर दाखवतो, नाही तर मग राहू दे. चला मग भेट खेळताना.
चिनू, एक तरी बॉल मार. करतो, थांब थांब. चिनू, ए भाषेची.
गायज, आता व्हॉलीबॉल पण खेळून झाला. हे बघा, दोनदा पडलो पण. हे बघा, तिकडे व्हॉलीबॉल खेळत होता तिकडे. आणि इकडे आहे ना कोणती तरी लग्न आहे, शादी शादी. तर पहिले बघा इथे गेलो होता बॅट बॉल, त्यांच्यातल्याच एक पोरगा आला आणि इकडे नदीत बॉल मारला. आणि बॉल होता ना तो टेनेकचा होता, तो पाण्यावर डायरेक्ट बुडाला, तो वरती आलाच नाही. तर चला मग आता चाललो घरा. घरी गेल्यावर पुन्हा भेटतो. घरी नाही, इकडनं जाता आता तुम्हाला दाखवतो थोडासा, कारण जाताना थोडा कमी वलवायला लागेल, येताना वलवायलाच लागत होता. गाय जाता हे बघा, इकडे पगार आहेत पगार. आणि यांचं प्लॅन झालो म्हणते आता एवढे आलाव, गरम पाण्यातनं परत उड्या मारून येऊया. तिकडे जातो आणि तिकडे येतो पुन्हा. हे बघा, एवढा पाऊस पडला तरी पाणी बघा गरम गरम किती आहे, एवढा गरम पाणी. आणि मी इकडे पहिल्यांदा आलो आहे. मी कधीतरी येणार होतो गाडीने, बोललो कधीतरी येऊन तुम्हाला दाखवेन, पण आज पगाराने चालू आणि तुम्हाला दाखवतोय.
तर गायज आता इकडं गरम पाण्यातून आंघोळी करून आलो पुन्हा आणि आता दुकानावर जात होते. बघा हर्ष चाललाय. हर्षने आता पाय धुवायला म्हणून पाय टाकला होता, पण त्या एकदम कडक त्या पाण्यात टाकला नव्हता, पाय भाजला म्हणते. आणि आता फोटो पण काढला आम्ही मामाच्या मोबाईलमध्ये, विवो Y15 ना, 50 V50, मला पण नेमका माहिती नाही. बघता आता खाऊ काय घेत होतो. तर गाय आता खाऊ घेतलाय, टोमॅटो कुरकुरे आणि हिरवे कुरकुरे, चटाका बटाका मसाला मस्त. तर आता जातो घरात पगारान पगारान आहे ना, म्हणजे जाणार होतो तिकडे अजून वरती, तुम्हाला जाताना परत दाखवतो पुन्हा. आणि आलो इकडे आतमध्ये, आम्हाला वाटलं हा पण भरपूर लांब आहे, तरी पण आलेला. आणि आता ओटी आली ना, तर आता पटापट जाऊ आम्ही खालती. आणि आता चाललो पगारात.
काय ते?
जर गाय आता आम्ही निघालो, हे बघा इकडनं,
टेकलो ना टेकलो, हात का नाही वाजत नाही, चावी घेतला की चाललो.
हे बघा अजून घरा नाही पोचले नाही, चाय घ्यायचं बोलतोय. तर आता निघालोय, हे बघा
बस आमची झाले आता.
मी निघालो, तुम्ही येताव का?
पुलाच्या खाल आमच्या साईंचा भक्त, आई एकवीर माऊलीचा भक्त.
अरे बालडी दे, गमाचा घे राकेश, गमाचा घे पहिले तू टाक, नाही तुझ्या ह्याच्यातलं टाक.
तर चला मग तिकडे बाहेर गेल्यावर भेटतो. आता जरा वलवतो कारण टाइम भरपूर झालाय, वाजलेत भरपूर, म्हणून चाललोय.
आणि हे
तर हाय गायज, आम्ही बघा तिकडं त्या उन्नवरेतनं आलो तिकडनं, आणि
कोदा हातात घे.
आता मी रात्री
रामला मध्ये येता नाही ना, सफेद सफेद काय दिसते म्हणून बघ्या गेला. ते बघा कोत्या, हे बघा,
बॅटरी मग हे शाय
हो कोत्या, हे कुबड आहेत का चांगल्या त्या बघतात येडे.
ह्या घुसलाय.
हे बघ कोत्या केवढ्या बघा, हे इकडे दाखवा मंदार भाई,
हे नाही, ताजो आहे, ताजो आहे, ताजो आहे, ताजो आहे कोत्या.
वास घे ना मंदार, वास घे.
हे कडक आहे का तुम्ही शाहीन समजा तुम्हाला एवढं मावर
हे बघा केवढं आहे,
अरे शाईन पाणी वजन घ्यायचं ताट आहे एकदम.
एक नंबर. आमचा आल्यासारखा काहीतरी फायदा झाला, आमची पार्टी वाटवली, विषय संपलो.
ते वाटवले आमची.
चला भेटा मग आता जाताना, कारण ही बघा कालोख झाली भरपूर आहे. तुम्हाला अशी दिवस दिसत असेल पण कालोख झाली. चला मग भेटतो जाताना. तर गाय आता बंदरात आलो, हे बघा इकडे
ए ए
बापूच्या बंदरात.
थांबू नको, सोड.
हे बघा इकडे आमचा देवला भेवजीबाबाचा.
किती?
आणि आता वाजलेत भरपूर, म्हणजे 5:45 9:15 वाजलेत.
आई पण जातो.
चला मग आता जातो जरा कोत्या वगैरे वरती देतो मावशीकडे, कारण आमचा फ्रीज बाहेर काय जरा. चला मग भेटतो वरती जाताना. तर हाय गायज, आता 10 वाजलेत, म्हणजे घरी गेलो 9:30ला, जेवलो वगैरे, आंघोळी वगैरे केली आणि हर्षकडे आत्ता आलो झोपायला. हातपाय जाम दुखतात, एवढं 3 तास वलवत गेलो, पुन्हा 3 तास तेवढाच वलवत इकडे आलेलो. आणि आता जरा आराम करतो, झोपतो, कारण उद्या पुन्हा जालावरती जायचं आहे. तर आजचा व्लॉग मी इथे एंड करतो आहे. चॅनलला पण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. बाय बाय, भेटू आता नेक्स्ट व्लॉगला.